डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.
प्रधान नरेंद्र मोदी साहेब व केंद्र सरकारने नुकताच जातनिहाय जनगणनेचा निर्णय घेतला. याबाबत मी सर्वप्रथम तर त्यांचे खूप खूप अ, अभिनंदन करेल आणि त्यांनी घेतलेल्या निर्णयाचे स्वागत करेल. कारण गेल्या पासष्ट वर्षापासून काँग्रेसने प्रत्येक निवडणुकीमध्ये जाहीरनाम्यामध्ये जातनिहाय जनगणनेचा विषय घेतला, परंतु त्याकडे निवडणूक झाल्यानंतर दुर्लक्ष केलं. समाजामध्ये जाती जातीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने झुलत ठेवण्याचा कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून काँग्रेसच्या केला गेला होता. परंतु देशाचे कणखर पंतप्रधान मोदी साहेब यांनी जो एक ऐतिहासिक निर्णय घेतलाय त्याचं सर्व स्तरातून स्वागत होत आहे आणि येणाऱ्या कालावधीमध्ये या माध्यमातून प्रत्येक समाजातील घटकाला जातनिहाय जनगणनेमुळं निश्चितच त्याचा फायदा होईल. सर्व घटकांना सामावून घेण्याचा प्रयत्न या माध्यमातून होईल.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.